नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पंचायत समिती कार्यालय आमगाव येथे पंचायत राज दिवस साजरा. आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती कार्यालय आमगाव येथील सभागृहामध्ये पंचायत समिती सभापती योगिताताई पुंड, उपसभापती सुनंदाताई उके, पंचायत समिती सदस्य नोहरलाल चौधरी, गटविकास अधिकारी गिरेपुंजे, विस्तार अधिकारी कुटे व पंचायत समिती कार्यालयाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या फोटोचे पूजन व माल्यार्पण करून पंचायत राज म्हणजे काय व त्याचे महत्त्व यावर मार्गदर्शन विस्तार अधिकारी, गटविकास अधिकारी, सभापती, उपसभापती व पंचायत समिती सदस्य नोहरलाल चौधरी यांनी केले. त्यानंतर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे लाईव्ह मार्गदर्शन व्हिडिओच्या माध्यमातून दाखविण्यात आले.
देश स्वतंत्र झाल्यानंतर आपलं संविधान तयार झालं. संविधान तयार झाल्यानंतर त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनं जे सत्तेचं विकेंद्रीकरण करण्यात आलं आणि जे परिवर्तन झालं त्यामध्ये पूर्वी पण त्या ठिकाणी ग्रामपंचायत अस्तित्वात होत्या, जिल्हा परिषद अस्तित्वात होत्या, परंतु सर्व ठिकाणी काही समान नव्हतं. त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनं त्यामध्ये खूप बदल झाला. त्रिस्तरीय पद्धत आपल्या इथं लागू झाली आणि त्यानुसार जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि खालच्या स्तरावर ग्रामपंचायत. सदर चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी ही जी सुधारणा आहे ही लागू झाली. त्यामध्ये आपण बघतो की पूर्वी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी आपल्याला संदेश दिलेला होता की आपण खेड्याकडे चला. त्यांचा उद्देश असाच होता की आपली खेडी ही स्वयंपूर्ण झाली पाहिजे. म्हणजे त्यामध्ये कसं आहे की एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीच्या पुढे हात पसरवण्याची वेळ यायला नको. स्वयंपूर्ण प्रत्येक कुटुंब हे स्वयंपूर्ण झालं पाहिजे आणि खेडी ही स्वयंपूर्ण झाली पाहिजे. बारा बलुतेदार जी पद्धत आहे, प्रत्येकाचा विकास झाला पाहिजे. जेवढं अन्नधान्य आपल्याला लागतं ते गावामध्ये तयार झालं पाहिजे आणि गावामध्ये छोटे उद्योग तयार झाले पाहिजे. त्याकरता राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी खेड्याकडे चला ही भूमिका हे केली होती आणि त्याच आधारावर ही अमेंडमेंट झाली आणि त्यामध्ये त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनं आपण बघतो, आपण जे आता विविध योजना राबवतो हा त्याचाच एक भाग आहे. त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनं त्रिस्तरीय पद्धत लागू झाली. ग्रामसभा त्यालाही संविधानिक दर्जा मिळाला.
त्यानंतर आज आपण बघत आहे की पंच तहसीलला सोडत आहे, आरक्षणाची सोडत आहे सरपंचाची. प्रत्येक पाच वर्षाला सरपंचाची निवडणूक घेतल्या जाते. हाही त्या त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीचा एक भाग आहे. विधानसभा आणि संसद सदस्यांना सदस्यत्व देण्यात आले. त्यानंतर सर्व स्तरावर महिलांना पूर्वी तेहतीस टक्के आरक्षण होतं, आता तेच आता पन्नास टक्के आरक्षण आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीचा आर्थिक विकास कसा होईल यावर भर देण्यात आला. पंचायती ग्रामपंचायतीचा कमाल कालावधी पाच वर्ष आहे. मुदत समजा ग्रामपंचायतचं एखाद्या सदस्याचं पद रिक्त झालं की ते सहा महिन्यामध्ये भरल्याच गेलं पाहिजे, या प्रकारची सुधारणा यामध्ये करण्यात आलेली होती. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली आणि पाच वर्षानंतर वित्त आयोगाची स्थापना झालेली आहे त्यावेळेसपासून. पूर्वी कसं व्हायचं की ग्रामपंचायतला किंवा ग्रामस्तरावर कोणती योजना राबवायची झाली की त्याचं नियोजन हे केंद्र स्तरावर केलं जात होतं आणि राबवल्या जात होतं ग्रामपंचायत स्तरावर. म्हणजे कसं होत होतं, एखाद्याचं पोट दुखतंय त्याला डोकेदुखीची गोळी दिल्या जात होती किंवा वेगळ्याच प्रकारचं हे केलं जात होतं. त्याच आधारावर आता यामध्ये सुधारणा अशी झाली की आपण जे बघतोय पंधरा वित्त आयोग आहे, चौदा वित्त आयोग आहे, की ज्या गोष्टीची गरज ग्रामपंचायतीला आहे, गावामध्ये आहे, त्याचंच नियोजन ग्रामस्तरावर झालं पाहिजे. ते नियोजन आपण तालुका स्तरावर नंतर जिल्हा स्तरावर पाठवतो आणि त्याच प्रकारचं काम त्यांना दिलं जातं. म्हणजे गावामध्ये शैक्षणिक दर्जा सुधारला पाहिजे, आरोग्य सुधारलं पाहिजे, लोकांना पिण्याचे पाण्याची सुविधा उपलब्ध झाली पाहिजे, या गोष्टी आपल्या राबवल्या जातात आणि पूर्ण खेडी स्वयंपूर्ण कसे होईल याकरता आपण बघतोय प्रत्येकाला घर दिल्या जातंय. आपण प्रधानमंत्री आवासमध्ये बघत आहे, म्हणजे प्रत्येक कुटुंबाचा प्रत्येक व्यक्तीचा विकास कसा होईल याकडे या माध्यमातून लक्ष दिलं गेलेलं आहे. तर ही पार्श्वभूमी तुम्हाला सांगितलेली आहे. यानंतर मी सन्माननीय आपल्या पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सरांना आजच्या या पंचायत राज दिनानिमित्त दोन शब्द मार्गदर्शन करण्यासाठी मी विनंती करतो.
आज आपल्या पंचायत समिती आमगाव येथे राष्ट्रीय पंचायत दिवस साजरा करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आपल्या पंचायत समितीच्या सभापती माननीय कुंग मॅडम, त्याचप्रमाणे प्रामुख्याने उपस्थित असलेल्या आपल्या पंचायत समितीच्या उपसभापती माननीय सुनंदा उके मॅडम, त्याचप्रमाणे आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माननीय चौधरीजी, माजी उपसभापती तथा सदस्य पंचायत समिती आमगाव, आणि या कार्यक्रमाला प्रा प्रामुख्याने उपस्थित असलेले आपल्या पंचायत समितीचे सर्व अधिकारी कर्मचारीगण, तसेच प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार महोदय, आणि सन्माननीय नागरिक यांचा सर्वांचा स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या दृष्टीने पंचायत राज दिवस हा राष्ट्रीय पातळीवर साजरा करण्याचा उद्देश एकच आहे. आताच आपल्या प्रास्ताविकाच्या रूपाने उदय साहेबांनी सांगितलेले आहे, आपली खेडे हे स्वयं स्वयंसंचालित व्हावं या दृष्टीने प्रयत्न करण्याचा महात्मा गांधी यांचा प्रयत्न होता आणि त्याच पावलावर ठेवून आपली राज्यघटना बदलवून त्र्याहत्तरवी घटना बद दुरुस्ती करण्यात आली आणि त्या त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमध्ये आपल्याला ग्रामसभेला अधिक महत्त्व देण्यात आलेलं आहे. कारण लोकांनी कामाची मागणी करायची आहे ग्रामसभेमार्फत. पहिले काय होत होता का आपण त्यांच्यामार्फत आपली योजना त्यांच्याकडे पाठवत होता. आता या योजना त्रिस्तरीय संस्थेच्या मार्फतीतून आपल्याला ग्रामसभेने सुचवलेली कामं ही इथपर्यंत त्यांची मागणी असेल तरच आपण त्यांना काम उपलब्ध करून देऊ या दृष्टीने आपण प्रयत्न केलेला आहे. त्याच्या दृष्टीने मजुरांना काम उपलब्ध होण्याच्या दृष्टीने सुद्धा मनरेगा कायदा आपल्या अंमलात आलेला आहे दोन हजार पाच पासून. म्हणजे गावातल्या मजुरांचा स्थलांतरण होऊ नये, गावातल्याच गावामध्ये मजुरांना मजुरी उपलब्ध करून द्यावे आणि त्यांचा जीवनमान उंचवा उंचवण्यात येईल या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे. तर आपल्या या तीन स्तरीय संस्था जी आहेत ती ग्रामपंचायत, दुसरी पंचायत समिती आणि तिसरी आहे जिल्हा परिषद. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या गावाचा विकास, आपल्या ब्लॉकचा विकास आणि जिल्ह्याचा विकास या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे. या कार्यक्रमाच्या दृष्टीने माननीय पंत पंतप्रधान महोदय यांचा पण संबोधन आहे अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांना. आता साडेदहा पासून तर ते याच्यापर्यंत माननीय मिनिस्टर त्यांचा पण लाईव्ह कार्यक्रम आपल्याला बघायचा आहे. तर या कार्यक्रमाला आवर्जून सर्वांनी उपस्थित लावलेले आहे, त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद मानतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
शासनाचा उद्देश एकच आहे की भारत देशाला स्वातंत्र्य मिळाला त्याच्यानंतर जगातला एकमेव असा भारत देश आहे की इथली संस्कृती, राहणीमान, खानपीन आणि सगळ्या जाती धर्मांनी नटलेला एकमेव देश म्हणजे भारत देश आहे. आणि भारत देशाने अनेक वर्ष पारतंत्र्यात काढले. या देशामध्ये अनेक लोकांनी आक्रमण करून या देशामध्ये जे काही चांगलं सुंदर चांगली वस्तू परिस्थिती त्याचं अनुकरण करून आपल्या आपल्या देशाचा विकास केला. भारताला लुटण्याच्या अनेक त्या काळची जी मंडळी होती, आपण सक, हूक, मगोल, अनेक मोठ्या निजामशाही, आदिलशाहीपासून विचार केला तर भारत सगळ्यांची नजर भारतावर होती. हळूहळू परिस्थिती बदलत गेली. अंग्रेजांनी सुद्धा आपल्या देशामध्ये दीडशे वर्ष राज्य केलं तर त्यात त्यांनी सुद्धा जी आता वर्तमानमध्ये परिस्थिती आहे की फूट पाडो आणि राज करो. आजही आपल्या समाजामध्ये आपण वावरत असताना आपलेच लोक आपल्याला भुलथाप देऊन दोघांमध्ये भांडण लावून आपलं साम्राज्य आणि आपलं कसं जमेल याच्याकडे सगळ्याचा प्रयत्न असतो. बरोबर आहे की नाही? ती परिस्थिती त्या काळात होती. परंतु विचार करण्याची एक मोठी गोष्ट अशी आहे की त्या काळात जी लोकं होती, जी मंडळी होती, जो नेतृत्व होता, ते ठामपणे विचारवंत, कौशल्य बुद्धी लोक होते. त्यांनी स्वतःच्या स्वार्थाचा विचार न करता, स्वतःच्या परिवाराचा विचार न करता या देशाला आपण स्वातंत्र्य कसे मिळवून देऊ याकडे सगळ्यांचा लक्ष वेधला गेला. आणि ज्यांनी ज्यांनी जे या देशासाठी ज्यांचे रक्त वाहिलं, जे स्वतःवर हसत हसत फासावर चढून गेले, अशा सगळ्या लोकांचा आपण जेव्हा इतिहासात बघतो तर असं आपल्याला भास होतो, असं वाटतो की आपण या वर्तमानमध्ये आपल्याला सगळं काही मिळून सुद्धा आम्ही आपल्या निजी स्वार्थाच्या पोटी या देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेचा कधीच विचार करत नाही. त्यांनी स्वतःचा विचार केला नाही, परिवाराचा विचार केला नाही. असे असे मोठे महान संत नेते मंडळी होऊन गेली की त्यांना राहायला घर नाही, खायला अनाज नाही, घालायला कपडे नाही, तरी पण सुद्धा त्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी रात्रंदिवस काबाड कष्ट केले. अशा त्या महामानवांना सुद्धा आपण वारंवार त्यांची आठवण केली पाहिजे. आज पंचायत राज दिवस साजरा करण्याचा तोच उद्देश आहे की पंचायत राजमध्ये जी अनेक ज्या घडामोडी झाल्या आणि त्याच्या आमूग्र जो बदल लोकशाही प्रभावशाली व्हायला पाहिजे हा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमध्ये सत्तेच्या विकेंद्रीकरण करण्यासाठी आता गोटे साहेबांनी सविस्तर त्याच्यावर बोलले आहेत. या देशात राहणारा ऐंशी टक्के गाव, तर गावात राहणारा हा समाज, शेतकरी असो, मजदूर असो, अन्य प्रकारचे अठरा बलुतेदार, ही जी जाती पगड जाती होती, या सगळ्या समाजाचा एकंदरीत सामूहिक विकास जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत देशाचा विकास साधला जाणार नाही, हे महात्मा गांधीजींचे स्वप्न होते. महात्मा गांधींनी त्या काळातही म्हटलं होतं, आपण इथले बसले कुणीच मंडळी बघितली नाही, पण त्यांचा इतिहास बघतो, त्यांच्या त्यांच्या गोष्टीचं आपण अवलोकन करतो तर आपल्या स्वतःला असं वाटतो की आपण काय करत आहोत या समाजासाठी, देशासाठी. मला राजकारणातून समाज सेवा करण्याची संधी मिळाली, आपल्याला प्रशासनिक नोकर संधी म्हणून या समाजाला, देशाला घडवण्याची संधी मिळाली. या सगळ्या प्रशासनिक शासन आणि प्रशासन दोन्हीचा सामंजस्य एकत्र आणून आपण या देशाच्या समाजाचा विकास साधण्याची आपली मानसिकता आणि आपली मनोवृत्ती असायला पाहिजे. आपण जबाबदार व्यक्ती आहोत. ही जी व्यवस्था आहे देशाची, या व्यवस्थेचे आपण घटक आहोत, आपली नैतिक जबाबदारी आहे. तर या पंचायत राज व्यवस्थेमध्ये प्रत्येक खेडेगावामध्ये राहणाऱ्या आणि शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येक समाजाचा विकास जोपर्यंत साधणार साधणार नाही तोपर्यंत गावातून जो पलायन होत होते खेड आणि शहराकडे जे जी रोजगारासाठी खेड्यामध्ये रोजगाराचे संधी नाही, खाण्यापिण्याचे वांदे, शेतीमध्ये तेवढं परवडण्यासारखं.
आता दहा वर्षाच्या अगोदर आपल्या आमगाव तालुक्याचे रामाटोला, त्याचप्रमाणे सडक अर्जुनीमध्ये पिस्टोला म्हणून त्या गावांनी चांगलं पुरस्कार मिळवलं होतं. तसेच आता तालुका कोटीचे पुरस्कार प्राप्त केले आहे. मी सांगू इच्छितो की जी ग्रामपंचायत आहे, ग्राम.